धुळे शहरात फटाके फोडत भरधाव bullet चालवणाऱ्यांची संख्या वाढली आहे. अनेक ठिकाणी bullet स्वारांच्या उच्छादामुळे सर्वसामान्य नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अशा bullet स्वारांचा आवाज दाबण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत. त्यांनी आज सकाळी शहरात नाकाबंदी करत तासाभरात तब्बल शंभरहून अधिक bullet धारकांवर दंडात्मक कारवाई केली. इतकेच नव्हे तर सर्व bullet चे सायलेन्सर काढून त्यांच्यावर संतोषी माता चौकात रोड रोलर फिरवण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केलेल्या कारवाईचे शहरातील सर्वसामान्य नागरिकांकडून जोरदार कौतुक करण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून bullet वाहनाला कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून शायनिंग मारणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. काही bullet स्वार कानठळ्या बसविणाऱ्या आवाजाच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही करताना दिसत होते. परिणामी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे असे फटाके फोडणाऱ्या bullet स्वारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले होते. शिवाय कारवाई करतानाच bullet चे सायलेन्सर काढून घेण्याचेही निर्देश देण्यात आले होते. काल तासाभराच्या नाकाबंदीत सुमारे शंभरहून अधिक bullet चालकांना पकडण्यात आले. तसंच त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतानाच bullet चे सायलेन्सर काढून घेण्यात आले. यामुळे bullet धारकांचे धाबे चांगलेच दणाणले होते. शंभरहून अधिक सायलेन्सरवर शहरातील संतोषी माता चौकात रोड रोलर फिरवण्यात आले. स्थानिक बाजारात एका सायलेन्सरची किंमत अंदाजे तीनशे रुपये आहे. त्यानुसार आज एकूण तीन लाख रुपये किमतीचे सायलेन्सर नष्ट करण्यात आले. तसेच bullet धारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
पण असे निदर्शनास आलेलं आहे की अ, भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, bullet मध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि शंभरच्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहे त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोजर मार्फत तीन लाखाचा मुद्देमाल आज इथे अ, नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणी प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं अ, हे केलेलं आहे काम.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.